बायको गेली माहेरी, दोन दिवस येणार नाही. आत्ता मस्त मजा झाली आपली, आराम बिराम कर. हा,
हा.
तुला काहीतरी खायला करेल मी थोड्या वेळात, चालेल ना?
हम्म. हा.
हम्म. बऱ्याच दिवसातून म- मोकळीक भेटली आज, आणि तू लगेच फोन केल्या केल्या आली.
हा.
तुलाही माझ्याशिवाय राहत नाही आणि मलाही तुझ्याशिवाय राहत नाही.
हम्म, मग.
पण बायकोचा लय मोठा अडसर आहे आपल्याला. थांब, दार वाजले, थांब. तू तो कोण आलं पाहतो हं? तू झोप, आराम कर. हा, चालेल, ही तर नशाला आले. झोप हा, पूर्ण पांघरून घे, पांघरून.
हा.
का हो एवढा वेळ दरवाजा उघडायला?
तू अचानक कस काय आली?
अहो माझ्या घरी तुम्हाला माहिती आहे ना, माझे वडील किती कटकट करतात.
आ, तू तर बोलली होती ना दोन तीन दिवस राहील पण.
नाही थांबले, मलाच करमलं नाही. केव्हाची दरवाजा वाजवते, जिना चढून आले माहिती का मी एवढं.
बरं बरं, हे काय आणलंय?
घरी जेवण बनवलं होतं ना, मग मी जेवले नाही तिथं, म्हटलं चला सोबतच जेव.
हा हा, असं आहे का?
हा, तुम्ही जेवले का?
नाही, माझंही जेवण बाकी.
थांबा मग मी वाढून आणते.
बरं बरं.
हा, येऊ का?
हा हा. काय करावं?
कोण आलं दरवाजा?
अगं हे आली,
मग आता?
लय डोक्याला ताप झाला आता.
ती एवढं लवकर कशी काय आली?
तेच कळून नाही राहिलं ना.
मग आता तिला काय सांगितलं?
आता काही नाही, तू एक काम कर, तू थोडा वेळ झोपून राह. मी तिला आहे ना कसं तरी बाहेर कटवतो, मग तुला बाहेर पाठवतो.
हा.
चालेल ना? तू पांघरून घे ना. हां, पांघरून घे पूर्ण, घे पूर्ण, दिसू नको देऊ. लय डोक्याला ताप झाला, एकदम अचानक आली ती.
अहो चला ना जेवायला,
हा हा आलो.
इथं बसा. डब्यात अजून आहे, मी आता वाढलेले ताटात.
हा हा हा, बैस ना तू, बैस.
बसा, ठेवा ते डबे खाली, बसा.
हां हा, बसतो. तू
मी येते खालून जाऊन दुकानातून, दूध पिशवी आणते, चहा प्यायचा आहे हो मला.
का बरं? हा का?
मी काही जेवण नाही करत, मी आले जेवण करून तिकडून.
बरं बरं, चालतंय चालतंय.
हा बसा.
हा ये ना.
हा येते मी लगेच.
बरं बरं.
मी काय म्हणतो, उठ, ती आहे ना बाहेर दुकानात गेली, तुला भूक लागली असेल थोडं जेवण करून घे.
ती येईल ना परत.
हा, तोपर्यंत आपलं जेवण होऊन जाईल ना.
चला.
हा चल चल बैस, फटाफट जेवण करून घेऊ. बैस.
काहीतरी होतंय का गळ्यात?
अरे बापरे,
चक्कर सारखं होतंय, मळमळलं.
माझ्या घरात ही सटवी घेऊन आले. तुम्ही मला लांब लांब फेकत होते. घरातलं सगळं काम मी करत होते आणि तिच्याबरोबर तुम्ही मौजमस्ती करत होते. मला फक्त एक कामवाली बनवून ठेवलं होतं. माझा आत्मा इतका जळत होता ना, असं वाटत होतं काय घेऊ तुमच्या दोघांचा जीव घेऊ का काय करू. म्हणून मी हा प्लॅन रचवला. माझ्या माहेरी गेले, तिकडनं डब्बा घेऊन आले, त्याच्यात विष कालवलं. तुमच्या दोघांना आज मारून टाकलं. दोघं मेले ना, माझ्या आत्म्याला शांती मिळाली.